तुम्ही सगळे स्वतःला माणिकराव शिंदे समजा. आजपासून डोक्यामध्ये तुमच्या आहेच, परंतु आजपासून डोक्यात पक्का करा, मी माणिकराव शिंदे असं स्वतः आत्मविश्वासाने म्हणा, मी माणिकराव शिंदे, मी भुजबळांना पाडणार. हे वीस तारखेला ठरवा, वीस तारखेला कृती करा, तेवीस तारखेला निश्चित विजय हा आपलाच असेल, हा विजय तुमचा असेल. हा एकट्या माणिकरावचा विजय नाही तर हा जनतेचा विजय ठरणार आहे. त्यामुळं आपण या मताच्या किमती करता जास्तीत जास्त मतदान करा, मतदानाची टक्केवारी वाढवा, असं देखील या ठिकाणी मी आपणाला सांगू इच्छितो. उशीर खूप झालेला आहे. अजून एक मुस्लिम भागातली रॅली त्या ठिकाणी बाकी आहे, तिथे जायचं आहे आणि पाच वाजेला प्रचार संपणार, त्यामुळे माझं भाषण खूप लांबवत नाही. परंतु एकच सांगतो, पुढील काळात आपली सेवा करण्याची संधी मला येत्या वीस तारखेला तुतारी फुंकणारा माणूस या निशाणी समोरचं बटन दाबून द्यावी. मी आपला सदैव ऋणी राहील. आपल्या ऋणातनं मुक्त होण्यापेक्षा ऋणामध्ये अडकून आपली सेवा करण्याकरता सदैव आयुष्यभर पुढील काळामध्ये मी माझं जीवन व्यतीत करील, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाडू शकता. त्यामुळं त्या मतदारसंघात प्रत्येक मतदाराला असं झालं की आपलं मत किती किमतीचं आहे, महत्वाचं आहे. प्रत्येकाने सका पाटलाच्या विरोधात मतदान केलं आणि सका पाटील त्या निवडणुकीत पराभूत झाले. आज माझंही तुम्हाला सर्वांना एक आव्हान आहे, विनंती आहे, तुमचा एक भाऊ, एक मुलगा, एक सहकारी, एक तुमच्या घरातला व्यक्ती म्हणून वीस वर्ष तुम्हाला सांभाळलं, त्याचे उपकार मानण्याऐवजी आपण जर या ठिकाणी येवलेकरांना नावं ठेवत असता, या मतदारांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कुठेतरी धाक दपटशाही होईल अशा पद्धतीने जर वागणार असाल तर हा मतदारसंघ इतका लेचापेचा नाही. निश्चितच तुमच्या कुठल्याही दबावाला, कुठल्याही आमिषाला झुगारून तुम्हाला येत्या वीस तारखेला हा मतदार, येवले लासलगावचा मतदार निश्चितपणे तुम्हाला या ठिकाणावरनं मुंबईला परत पाठवण्याशिवाय राहणार नाही.
आणि ते निश्चित मतदारांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं तुम्ही एक लाख मतांनी निवडून येण्याच्या वल्गना करत असले तरी माझं तुम्हाला या ठिकाणी सांगणं आहे की आपण सगळे मिळून एक लाख मतं तर मिळून दाखवा. यावेळेस ती परिस्थिती होणार नाही, कारण जनता तुमच्या बरोबर नाही, तुमच्या बरोबर आहे ते कुठले तरी लाभार्थी आहेत. पराभवाची भीती अजिबात नाही, उलट विजयी होणार आणि विजय हा तुम्ही यापेक्षा यापूर्वी मिळवलेल्या मतांच्या बरोबरीचा असेल किंवा त्याही पेक्षा जास्त मतांनी असेल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आज कष्टकरी कामगारापासून व्यापारी वर्गांपर्यंत, नोकरदारापासून या ठिकाणी उद्योगधंद्यावाल्यांपर्यंत सर्व समाज हा माझ्या सोबत आहे. या सर्व समाजाची सर्व सका पाटील म्हणजे मुंबई आणि मुंबई म्हणजे सका पाटील असं एक समीकरण होतं. त्यावेळेस जॉर्ज फर्नांडिस सारखा कामगार नेता.